एक गोष्ट सांगतो. एकदा काय झालं, मी सहजच एका व्यक्तीला असं विचारलं की का हो तुमचं हे म्हणजे आनंदी राहण्याचं काय रहस्य आहे? तुम्ही नेहमी मला आनंदी दिसता, कधीही दुःखामध्ये दिसत नाही, तुमच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असते, म्हणजे नेमकं याचं कारण काय, काय आहे तुमच्यामध्ये हे म्हणजे जादू कसली? तर त्याने मला एक खूप सुंदर असे उत्तर दिलं. तो म्हणे, बघ मित्रा, मी म्हणे असा विचार करतो की आपल्याला हा जीवन एकदाच मिळाला आहे आणि या जीवनामध्ये आपण आज जरी जिवंत असलो तरी उद्याला आपण राहणार नाही. म्हणजेच या पृथ्वीवर आपण एखाद्या पाहुण्यासारखे येतो, आज आलो उद्याला इथून निघून जाऊ. त्यामुळे चिंता कशाला करायची, आपण अमर नाही, त्यामुळे अमर म्हणून जगायचं नाही. आपल्या मनामध्ये, आपल्या माइंडमध्ये असा विचार ठेवायचं की आपण एक दिवस या पृथ्वी तलावावरून निघून जाऊ, त्यामुळे चिंतेचा प्रश्न येत नाही. हां, असं नाही की मला चिंता किंवा टेन्शन येत नाही, येते, परंतु मी स्वतःला एवढं मजबूत केलं आहे आणि याचं कारण म्हणजे हेच की मी विचार करत असतो की आपण फक्त काही काळासाठी इथं आहोत, त्यामुळे आपले जे कर्म, आपले जे काम आहेत ते चांगले ठेवायचे आणि आपले विचार हे सुद्धा चांगले ठेवायचे. याने काय होते की आपल्या मनामध्ये जरी एखादं दुःख आलं, एखादी भीती आली, टेन्शन जरी आलं, तरी हे विचार जर आले येत राहिले तर आपली ती भीती, आपली ते टेन्शन, चिंता दूर होऊन जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आनंद आणि चिंता किंवा दुःख हे फक्त काही वेळासाठी असतात. जसं आपलं जीवन काही वेळासाठी आहे, तसंच आनंद आणि दुःख हे पण काही कालावधीसाठी आहे. जरी दुःख जरी आलं तरी ती काही काळाने निघून जाईल, आनंद जरी येईल ते पण काही काळाने निघून जाईल. त्यामुळे चिंता मी करत नाही आणि चिंता किंवा टेन्शन आलंही तरीही त्याला कंट्रोल करण्याची क्षमता मी स्वतःमध्ये मजबूत केली आहे. त्यामुळे माझ्या जीवनाचे म्हणजे आनंदी राहण्याचं हे रहस्य आहे. बरं, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.